नमस्कार मित्रांनो, आज बैलपोळानिमित्त डॉक्टर विठ्ठल वाघ यांची अप्रतिम अशी बैल ही कविता. बैल ओढतो नांगर, बैल धरतो वखर, अन आरशासारखे करी सवान वावर. मृगधारात भिजली माती उरी दरवळते, पेरणीच्या बैलापायी खाली जीव अंथरते. नाल्या धुल्यावर माती स्वतःलाच न्याहाळते, अन ती फणीच्या बैला मन मन ओवाळते. बैल जातसे पेरून कुंकू बियाण्याचे माथी, अंगी हिरवे शहारे होय रोमांचित माती. अशा मातीच्या भाग्याचा वाटतसे हेवा, सनईच्या सुरासंगे बैल हंबरत यावा. स्पर्श लाभता बैलाचा माती सोनियाची होते, शेताशिवारी दौलत पिकातून उधळते. बैल हंबरतो तेव्हा नभ निनादते सारे, बैल हंबरतो तेव्हा नभ निनादते सारे. येतो पाऊस घेऊन सुख समृद्धीचे वारे, सुख समृद्धीचे वारे.